बातमीपत्रात आपलं स्वागत. मी पूनम चौगुले आणि आता बातम्या पाहूया विस्तारानं. छत्रपती शाहू स्टेडियमची मालकी शासनाकडे यावी यासाठी प्रजासत्ताक सामाजिक सेवा संस्थेच्या दिलीप देसाई यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली होती. त्यानुसार कागदपत्र सादर केल्यानं त्या स्वरूपाचा आदेश पारित केला होता. या निर्णयाविरोधात Kolhapur आत फुटबॉल प्रेमींसह तालीम संस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या विषयावर सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं होतं. दरम्यान या निर्णयाविरोधात पुणे अप्पर आयुक्तांकडे अपील करण्यात आलं होतं. त्यानुसार अपर आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. पुढील सुनावणी तेरा मार्च रोजी होणार आहे. Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने एकोणीसशे एकोणचाळीस सालापासून football, cricket, gymnastic, table tennis यासह विविध स्पर्धांचं नियोजन केलं जातं. छत्रपती शाहू स्टेडियम हे के एस एच्या मालकीचं आहे. दरम्यान मैदानाचा गैरवापराच्या कथित आक्षेपावरून प्रजासत्ताक सामाजिक सेवा संस्थेच्या दिलीप देसाई यांनी हे मैदान शासनानं ताब्यात घ्यावं अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. त्यानुसार चार जानेवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढून मैदान शासन जमा करण्याचे निर्देश दिले. याविषयीचं वृत्त प्रसारित होताच Kolhapur आतील फुटबॉल प्रेमी, विविध तालीम संस्थांमधून अत्यंत तीव्र संताप व्यक्त झाला. या निर्णयाविरोधात आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला होता. तसंच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेऊन खेळाडूंच्या बाजूने निर्णय घेतला जावा अशी मागणी केली होती. नामदार पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाला स्थगिती देता येईल का याची चाचपणी करून खेळाडूंच्या हिताचा निर्णय घेतला जाईल असं स्पष्ट केलं होतं. दरम्यान केएसएचे सचिव माणिक मंडलिक यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात पुणे विभागीय आयुक्तांकडे अपील केलं होतं. अपील आणि स्थगिती अर्जावर केएसएच्या वकिलांनी युक्तिवाद केला. त्यानंतर आज तक्रारदार दिलीप देसाई आणि ॲडव्होकेट शिराळकर यांनी युक्तिवाद केला होता. त्यावर जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी अंतिम निर्णय होईपर्यंत ताबा घ्यायचा नाही असा निर्णय अप्पर आयुक्त अजित पवार यांनी दिला. जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. तसंच पूर्वीपासून सुरू असलेले खेळ सुरू ठेवण्यास परवानगी देण्यात आली आहे.